हो, तुम्ही बरोबर ऐकले. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान शांत बसेल हे एक दिवास्वप्नच आहे आणि म्हणूनच 2026च्या शेवटपर्यंत भारत पाकिस्तानमध्ये एक मोठं युद्ध होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. यावेळी याचं केंद्र कश्मिर नसून Gujarat border असणार आहे. भारताच्या संरक्षण मंत्र्यांच्या एका वक्तव्याने याला दुजोरा दिला आहे. आंतरराष्ट्रीय सुरक्षा विषयाचे जाणकार यांना असं का वाटतंय? काय परिस्थिती आहे सध्या भारत पाकिस्तान संघर्षाची, याचीच माहिती या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की भारत पाकिस्तान हा संघर्ष फक्त काश्मीरसाठी आहे. मुळात आपण जो नकाशा लहानपणापासून बघतो त्यामधल्या काश्मीरचा मोठा भाग हा फाळणीनंतरच्या काही काळानंतर पाकिस्तानमध्ये आहे, ज्याला आपण POK म्हणजेच पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणतो. पाकिस्तानसोबत हा काश्मीरचा मुद्दा निकाली निघाला तर शांती प्रस्थापित होईल असं अनेक लोकांना, ज्यांना देशाची प्रगती, गरिबी हे मुद्दे महत्त्वाचे वाटतात, त्यांना वाटतं. परंतु नीट विषय समजून घेतला तर लक्षात येईल की भारतासोबत सतत युद्धजन्य परिस्थिती राहणं किंवा भारताला आपला कट्टर शत्रू मानणं याच्यावरच पाकिस्तान हा देश सध्या टिकून आहे. माझं हे बोलणं कदाचित तुम्हाला अतिशयोक्ती वाटत असेल म्हणून काही उदाहरणं देतो. तुम्ही पाहिलं असेल की नेपाळमध्ये लोकांनी काय केलं, ते झालं तिथं वाढलेल्या कमालीच्या बेरोजगारीमुळे, अमाप भ्रष्टाचारामुळे लोक रस्त्यावर आली आणि त्यांनी संसद, राष्ट्रपती भवन, पंतप्रधानांचं घर पेटवून दिलं. बांगलादेशमध्ये सुद्धा तरुणांनी केलेल्या आंदोलनामागे हीच कारणं होती. त्यांच्या पंतप्रधानांना देश सोडावा लागला. आपण खाली श्रीलंकेत काय झालं तेही पाहिलं. तिथलं अर्थकारण बिघडलं, लोकांना पेट्रोलसाठी सुद्धा लांबच्या लांब रांगा लावाव्या लागल्या. तिथंही पंतप्रधान देश सोडून गेला. सगळीकडे एक गोष्ट कॉमन दिसेल, राजकारण्यांचा भ्रष्टाचार, प्रचंड गरिबी, बेरोजगारी हे असलं की अराजकता माजते आणि लोक सरकार आणि आर्मीला सुद्धा जुमानत नाही. पण हे पाकिस्तानमध्ये का होत नाही? जो पाकिस्तान कितीतरी दशकापासून फक्त विदेशी कर्जावर अवलंबून आहे, बेरोजगारी विचारूच नका, भ्रष्टाचाराला माप नाही. त्याच्या इतिहासात एकाही पंतप्रधानांनी त्याची 5 वर्षाची कारकीर्द पूर्ण केलेली नाही. इतकी राजकीय अराजकता. पाकिस्तानमध्ये जितकी राज्य आहेत त्यामध्ये पाकिस्तानमध्ये असणारं पंजाब राज्य सोडून इतर सर्व राज्यांवर एक प्रकारे अन्याय होतो. बलुचिस्तान त्याचंच उदाहरण. तरीही लोक सत्ताधारी किंवा तिथल्या आर्मीच्या विरोधात रस्त्यावर का येत नाहीत? तर त्याला कारण आहे भारत. हो, तुम्ही बरोबर ऐकले. संपूर्ण पाकिस्तान सरकार आणि तिथली आर्मी कधीही लोकांच्या मनात तिथल्या व्यवस्थेबद्दल अतिशय राग वाढला की मुद्दाम भारतासोबत युद्ध करते.
ते छोटंसं युद्ध झालं आणि त्यात त्यांचं नुकसान जरी झालं तरी लोकांचं लक्ष त्यांच्या मूलभूत प्रश्नांवर सोडून भारतावर जातं आणि आपला देश संकटात आहे, भारत आपला शत्रू आहे, त्यामुळे आपण सरकार आणि आर्मीच्या मागे उभं राहायला हवं, ही भावना काही काळासाठी का होईना तिथल्या नागरिकांमध्ये येते. आणि ही कुठलीही मनगडंत कथा नसून पाकिस्तानचं वास्तव आहे. नाहीतर तुम्हीच विचार करा, जो देश तेलापिठाला सुद्धा महाग असेल तो हजारो कोटी रुपये आतंकवाद्यांसाठी, आर्मीसाठी का खर्च करेल? आत्ता झालेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर तिथल्या सैन्यावर खर्च केला जाणारा निधी दुपटीने वाढवण्यात आलाय. लोकांचं लक्ष मूलभूत प्रश्नांवरून भटकवण्यासाठी असा मोठा शत्रू उभा करण्याचं कारस्थान जगात अनेक ठिकाणी सुरू असतं. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तर सध्या मराठवाड्यातील परिस्थिती आहे. एवढ्या पुरातही आणि अडचणीतही हिंदू मुस्लिम किंवा मराठा ओबीसी किती जोरात सुरू आहे याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावा. असो, आपल्या मूळ विषयावर येऊ. हे सगळं सांगण्याचं कारण की भारताने कितीही नरमाई घेतली किंवा कितीही आक्रमक भूमिका घेतली तरीही पाकिस्तान काही दिवसांनी कशा ना कशा मार्गाने भारताची खोड काढत राहणार हे नक्की. त्याचाच भाग म्हणून आता त्याने गुजरातच्या सीमेवर असणारा काही भाग त्याचा असल्याचा दावा करायला सुरुवात केली. सोबतच त्या भागात त्याची सैन्य ताकद वाढवायला सुरुवात केली आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर भारताचे संरक्षण मंत्री यांनी यावर स्पष्टपणे बोलताना सांगितलं, पाकिस्तानने गुजरातच्या सरक्रीक या सीमावर्ती भागात काही करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात असू द्या, 1965 मध्ये भारतीय सैन्य कराचीपर्यंत पोहोचलं होतं. आता 2025 मध्ये असं काही झालं तर कराचीच्या रस्त्यावरच सर क्रीक पडतं. सगळा इतिहास आणि भूगोल बदलून टाकू. अर्थात अशी भाषा दोन्ही बाजूने सुरू असतेच, पण इथे गुजरातच्या सीमेवर आता पाकिस्तान काही कुरापती करायला लागले हे दिसून येते. त्यामध्ये ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने जी काही मोठमोठी शस्त्र खरेदी केली आणि संरक्षण क्षेत्रात जी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली आहे ते बघून ही मोठ्या युद्धाची पूर्वतयारी असल्याचं आपल्याला दिसतंय. सोबतच भारताने हे स्पष्टपणे सांगितलंय की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही. पाकिस्तान काही कुरापती करतंय हे पाहून भारत योग्य वेळ साधून एखादा मोठा झटका पाकिस्तानला देऊ शकतो, जसा 1971च्या युद्धात दिला होता. तर त्याचं नवल वाटायला नको, कारण युद्ध हे आपल्या वेळेनुसार करायचं असतं. 2026 मध्ये भारत पाकिस्तानमध्ये मोठं युद्ध होऊ शकतं याचा मोठा आधार हा 2021 मध्ये अमेरिकेतल्या एका थिंक टँकने वर्तवलेल्या अंदाजात आहे. आंतरराष्ट्रीय सुरक्षा विषयक घटनांचे जाणकार यामध्ये वर्तवण्यात आलेल्या शक्यतेला खूप गंभीरतेने बघतात आणि सोबतच याला विश्वासार्हही मानतात. त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की पुढच्या 5 वर्षात मोठं युद्ध भारत पाकिस्तान यांच्यात होऊ शकतं आणि ऑपरेशन सिंदूर त्याची फक्त झलक असल्याचं बोललं जातंय. सध्या भारतासमोर अनेक मोठे प्रश्न असले तरी पाकिस्तानचा तोडगा काढल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही हे एव्हाना भारताच्या लक्षात आलं आहे.
मंडळी, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? भारतासारख्या गरिबीशी, बेरोजगारीशी झुंजणाऱ्या आणि हळूहळू प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकणाऱ्या देशाला हे भविष्यात होऊ शकणारं युद्ध परवडेल का? पाकिस्तान या रोगावर काही कायमचा इलाज आहे का? कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.